आज अनंत चतुर्दशीनंतर उद्या 2025 या वर्षातलं शेवटचं चंद्रग्रहण होणार आहे. उद्या खग्रास चंद्रग्रहण होणार आहे. आकाशात यावेळी लाल चंद्र दिसेल. यालाच Blood Moon किंवा रेड मून असंही म्हटलं जातं. रात्री 9 वाजून 58 मिनिटांनी ग्रहणाला सुरुवात होईल आणि रात्री उशिरा 1 वाजून 27 मिनिटांनी चंद्रग्रहण सुटेल. खगोल अभ्यासक आणि विज्ञान प्रेमींसाठी उद्याची रात्र ही खास असणार आहे. तर सर्वसामान्यांमध्येही Blood Moon पाहण्याची उत्सुकता असेल. पण हे चंद्रग्रहण भारतात कुठे कुठे दिसणार आहे? चंद्रग्रहण थेट डोळ्यांनी पाहता येईल का? चंद्रग्रहणाबाबत काय श्रद्धा आहेत, अंधश्रद्धा मानल्या जातात? यावर खगोलतज्ज्ञांचं काय मत आहे आणि हे सर्व जाणून घेण्यासाठी पाहूया हा खास रिपोर्ट.
उद्या म्हणजेच रविवारी 2025 या वर्षातलं दुसरं आणि शेवटचं चंद्रग्रहण होणार आहे. हे चंद्रग्रहण या वर्षीचं खग्रास चंद्रग्रहण असेल. भारतीय वेळेनुसार 7 सप्टेंबरला रात्री 9 वाजून 58 मिनिटांनी हे ग्रहण सुरू होईल आणि रात्री उशिरा 1 वाजून 26 मिनिटांनी हे ग्रहण संपेल. रात्री 11:42 ते 12:47 या काळात चंद्र पूर्णपणे पृथ्वीच्या छायेत असणार आहे. पूर्ण ग्रहणादरम्यान चंद्र लाल होईल आणि हे दृश्य सुमारे 65 मिनिटं दिसणार आहे. हिंदू मान्यतेनुसार सूतक काळ ग्रहणाच्या वेळेच्या 9 तास आधी म्हणजे दुपारी 11 वाजून 42 मिनिटांपासून सुरू होईल. जेव्हा पृथ्वी सूर्य आणि चंद्राच्या मध्ये येते तेव्हा चंद्रग्रहण होतं. या परिस्थितीमुळे पृथ्वीची सावली चंद्राच्या संपूर्ण प्रकाशाला व्यापते. जेव्हा चंद्र हळूहळू पृथ्वीच्या मागे येतो तेव्हा त्याचा रंग गडद होतो आणि तो तांब्याच्या रंगासारखा म्हणजेच गडद लाल दिसू लागतो. या चंद्रग्रहणाला रेड Blood Moon असंही म्हणतात.
जेव्हा सूर्य, पृथ्वी आणि चंद्र एका ओळीने येतात and they align in a straight line, याला ग्रहण, चंद्रग्रहण म्हणतात. आणि पृथ्वीची सावली चंद्रावर पडते. आणि उद्या जे घडणार आहे ते टोटल लुनार इक्लिप्स म्हणजे संपूर्ण चंद्र लाल दिसणार आहे, कारण पृथ्वीची सावली चंद्रावर पडल्यानंतर आणि त्यातल्या त्यात लाल रंग स्कॅटर होणार आहे ॲटमॉस्फिअरमध्ये आणि म्हणूनच लाल संपूर्ण Blood Moon असा दिसणार आहे. आणि खग्रास ग्रहण म्हणजे जेव्हा संपूर्ण सावली म्हणजे पृथ्वी कव्हर करते चंद्राला, त्यावेळेला आपण खग्रास किंवा आपण टोटल लुनार इक्लिप्स म्हणतो, यावेळेला होणार आहे ते. आणि जेव्हा पार्शियल असतं तेव्हा थोडीच पृथ्वीची सावली पडते, कारण संपूर्ण पृथ्वीने कव्हर केलं नाही तर त्याला पार्शियल किंवा खंडग्रास म्हणतात.
हवामान स्वच्छ असल्यास भारतातील तब्बल 15 शहरांमध्ये हे चंद्रग्रहण स्पष्टपणे दिसणार आहे.
भारतात हे चंद्रग्रहण दिल्ली, मुंबई, कोलकाता, चेन्नई आणि बंगळुरू यासह हैदराबाद, पुणे, लखनौ, जयपूर, चंदीगड, अहमदाबाद, गुवाहाटी, पटना, भोपाळ आणि भुवनेश्वर या शहरांमध्ये दिसणार आहे. तर भारताव्यतिरिक्त ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, आफ्रिका आणि अमेरिकेसोबतच युरोप आणि आशियाई देशांमध्ये सुद्धा हे चंद्रग्रहण दिसेल. चंद्रग्रहणाबद्दल लोकांच्या मनात अनेक प्रश्न असतात. चंद्र उघड्या डोळ्यांनी पाहायचा की नाही असा पेच अनेकांना पडतो. ग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहणं अशुभ मानलं जातं, पण विज्ञानानुसार चंद्रग्रहण ही खगोलीय घटना मानली जाते. सूर्यग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहता येत नाही, कारण त्यामुळे दृष्टीदोष उद्भवण्याची शक्यता असते. पण चंद्रग्रहण मात्र उघड्या डोळ्यांनी पाहता येतं. चंद्रग्रहण पाहण्यासाठी कोणत्याही चष्म्याची किंवा संरक्षक काचेची आवश्यकता नसते. संशोधकांच्या अभ्यासानुसार सूर्यग्रहणापेक्षा चंद्रग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहणं कधीही सुरक्षित मानलं जातं. याशिवाय चंद्रग्रहणाबाबत अनेक समजही आहेत. या काळात बऱ्याच गोष्टींवर निर्बंधही असतात. ग्रहण काळात देवांच्या मूर्तींना स्पर्श करत नाहीत. ग्रहण काळात झोपू नये, केस किंवा नख कापू नयेत, स्वयंपाकघरात काम करू नये, जेवण करू नये, ग्रहण काळात खरेदी करू नये, गर्भवती महिलांनी घराबाहेर पडू नये किंवा आकाशात पाहू नये असे अनेक समज ग्रहणाशी निगडीत आहेत.
सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहण असे सेलेस्टियल इव्हेंट्स होतात त्यावेळेला अंधश्रद्धा किंवा काही गोष्टी लोक पाळतात, धार्मिक किंवा या गोष्टी असतील तर आपण ज्याला म्हणतो म्हणजे जसं एक म्हणजे डेथ झाल्यानंतर आपण सूतक म्हणतो तसंच याला पण म्हणतात. तर थोडा वेळ लोक स्वयंपाक करत नाहीत, जेवत नाहीत किंवा धार्मिक विधी नाही करत. पण मला वाटतं की एक सायंटिफिक टेम्परामेंट किंवा थॉट प्रोसेस किंवा विश्वास असल्यामुळे मला वाटतं की तोच चंद्र आहे, तोच सूर्य आहे आणि पृथ्वीमध्ये आल्यामुळे काही असं काही वेगळं घडणार नाही आहे किंवा पॉयझनिंग किंवा ज्याला म्हणतात टॉक्सिक किंवा असे वातावरण किंवा गॅस स्प्रेड होतो आणि प्रकाशाचा वेगळा एक अनुभव येतो किंवा असे काही अंधश्रद्धा किंवा पूर्वीपासून ज्या गोष्टी मनात आपण ठेवलेल्या आहेत किंवा या रूढी किंवा पद्धती आहेत आणि हेच अनेक गोष्टी या गोष्टी लोक पाळतात की पाणी भरायचं नाही त्यावेळेला किंवा काही गोष्टी आपण करायच्या नाहीत, पाळायच्या असतात. पण मला वाटतं की या सगळ्या गोष्टी रोज जशा घडतात तशाच असणार आहेत.
तब्बल 28 वर्षानंतर खग्रास चंद्रग्रहण होणार आहे. त्यामुळे खगोल अभ्यासकांसाठी मात्र ही मोठी पर्वणी असणार आहे. Bureau report, NDTV Marathi.